नमस्कार. निवृत्तीनंतरचं आयुष्य आरामाचं, पण त्याचबरोबर आर्थिक सुरक्षेची थोडी चिंताही असते, नाही का? मग याच चिंतेवर एक खात्रीशीर उपाय म्हणजे केंद्र सरकारची ज्येष्ठ नागरिक बचत योजना. चला तर मग आज आपण ही योजना नक्की काय आहे हे अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. हो, म्हणजे निवृत्तीनंतर दर महिन्याला एक ठराविक उत्पन्न हातात येईल की नाही ही चिंता वाटणं अगदी स्वाभाविक आहे. पण चांगली गोष्ट काय आहे माहितीये? यावर ज्येष्ठ नागरिक बचत योजना एक खूप सुरक्षित आणि खात्रीशीर उपाय म्हणून समोर येते. बरं, मग ह्या योजनेबद्दल सगळं काही व्यवस्थित समजून घेण्यासाठी आपण काय काय पाहणार आहोत ते बघूया. सगळ्यात आधी योजनेची ओळख करून घेऊया. मग यात कोण गुंतवणूक करू शकतं, म्हणजे पात्रता आणि नियम काय आहेत ते पाहू. व्याज किती मिळतं आणि मुदत किती असते, कर लाभ मिळतात का आणि वेळेआधी पैसे काढायचे झाले तर काय नियम आहेत, या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आपण एक एक करून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. योजनेची ओळख. ही योजना नक्की आहे तरी काय? अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं ना, तर ही खास ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारने सुरू केलेली एक योजना आहे. याचा उद्देश आहे त्यांना एक खात्रीशीर आणि नियमित उत्पन्न मिळवून देणं. हो, या योजनेचं मुख्य ध्येय हेच आहे की निवृत्तीनंतर ज्येष्ठ नागरिकांच्या हातात नियमितपणे आणि सुरक्षितपणे पैसा येत राहावा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याला भारत सरकारची हमी आहे, त्यामुळे ही योजना अत्यंत विश्वसनीय आहे. पैशांची चिंता करायचा कारणच नाही. ठीक आहे, योजना चांगली आहे हे कळलं, पण मग पुढचा साहजिक प्रश्न येतो की यात गुंतवणूक करू कोण शकतं आणि कशी? तर आता आपण पात्रता आणि गुंतवणुकीचे नियम काय आहेत ते पाहूया.
तर बघा, यासाठी पात्रतेचे ना तीन मुख्य गट आहेत. पहिला गट अगदी सरळ आहे, ज्यांचं वय साठ वर्ष किंवा त्याहून जास्त आहे असा कोणताही भारतीय नागरिक. दुसरा गट आहे अशा कर्मचाऱ्यांचा ज्यांनी स्वेच्छानिवृत्ती म्हणजे व्ही आर एस घेतली आहे आणि त्यांचं वय पंचावन्न ते साठ वर्षांच्या दरम्यान आहे. पण इथे एक अट आहे, त्यांना निवृत्तीनंतर एका महिन्याच्या आतच गुंतवणूक करावी लागते. आणि तिसरा गट आहे निवृत्त संरक्षण कर्मचाऱ्यांचा.
आता गुंतवणुकीच्या रकमेबद्दल बोलूया. या योजनेत एका खात्यामध्ये जास्तीत जास्त तीस लाख रुपयांपर्यंतची गुंतवणूक करता येते. ही मर्यादा लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे.
गुंतवणुकीचे नियम तसे खूप सोपे आहेत. कमीत कमी एक हजार रुपयांपासून सुरुवात करता येते आणि त्यानंतर एक हजाराच्या पटीत कितीही रक्कम गुंतवू शकता. फक्त जी कमाल मर्यादा आहे म्हणजे तीस लाख रुपये, ती ओलांडता येत नाही.
बरं, मग पैसे जमा कसे करायचे? तर बघा, एक लाख रुपयांपर्यंतची रक्कम असेल तर ती रोखीने म्हणजे कॅशने भरता येते. पण रक्कम एक लाखापेक्षा जास्त असेल तर मात्र चेक किंवा डिमांड ड्राफ्ट वापरणं बंधनकारक आहे. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, हे खातं एकट्याच्या नावाने किंवा फक्त आपल्या जोडीदारासोबत जॉईंट अकाउंट म्हणून उघडता येतं.
चला, आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजे परतावा. या योजनेतून पैसे कसे मिळतात, व्याजदर काय आहे आणि योजनेचा कालावधी किती असतो, हे आता आपण समजून घेऊया. तर सध्या या योजनेवर तब्बल आठ पॉईंट दोन टक्के व्याजदर मिळतो आहे. पण एक गोष्ट इथे लक्षात ठेवायला हवी की सरकार दर तीन महिन्यांनी या व्याजदराचा आढावा घेतं, त्यामुळे यात बदल होऊ शकतो. या योजनेचं एक मोठं वैशिष्ट्य म्हणजे व्याजासाठी वाट पाहावी लागत नाही. दर तीन महिन्यांनी व्याज थेट खात्यात जमा होतं. साधारणपणे एप्रिल, जुलै, ऑक्टोबर आणि जानेवारी या महिन्यांच्या पहिल्या तारखेला व्याज मिळतं. त्यामुळे काय होतं की एक नियमित उत्पन्नाचा छान प्रवाह सुरू राहतो. आता मुदतीबद्दल बोलूया. या योजनेची मूळ मुदत आहे पाच वर्षांची. समजा पाच वर्षानंतरही पैसे ठेवायचे असतील तर तशी सोय आहे. ही मुदत आणखी तीन वर्षांसाठी वाढवता येते. फक्त त्यासाठी मुदत संपण्याच्या एक वर्षाच्या आत अर्ज करावा लागतो, हे लक्षात ठेवावं. गुंतवणूक म्हटलं की कर नियोजनाचा विषय आलाच. तर आता पाहूया की ही योजना टॅक्स प्लॅनिंगमध्ये कशी मदत करते. यातला सगळ्यात मोठा फायदा म्हणजे या योजनेत गुंतवलेली दीड लाख रुपयांपर्यंतची रक्कम आयकर कायद्याच्या कलम ऐंशी सी अंतर्गत कर सवलतीसाठी पात्र ठरते, म्हणजे थेट टॅक्समध्ये बचत होते. पण थांबा, इथे एक गोष्ट खूप काळजीपूर्वक लक्षात ठेवायला हवी. गुंतवणुकीवर जरी कर सवलत मिळत असली तरी या योजनेतून जे व्याज मिळतं ना, ते पूर्णपणे करपात्र आहे, म्हणजे त्यावर टॅक्स लागतो. त्यामुळे या दोन्ही गोष्टींमध्ये अजिबात गोंधळ करायचा नाही. आणि याच व्याजाशी संबंधित अजून एक नियम आहे, टीडीएसचा. जर एका आर्थिक वर्षात मिळणारं व्याज पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त झालं तर त्यावर टीडीएस कापला जातो. पण समजा एखाद्या व्यक्तीचं एकूण उत्पन्न करपात्र मर्यादेच्या आत असेल तर फॉर्म पंधरा एच किंवा पंधरा जी सादर करून हा टीडीएस कापला जाण्यापासून वाचवता येतो. आता एक व्यावहारिक प्रश्न. समजा पाच वर्षांची मुदत पूर्ण होण्याआधीच अचानक पैशांची गरज पडली तर तर काय करायचं? हो, खाते मुदतपूर्व बंद करता येतं, पण त्यासाठी काही नियम आणि दंड आहेत. ते काय आहेत ते समजून घेऊया. नियम अगदी स्पष्ट आहेत. जर एक वर्ष पूर्ण झाल्यावर खाते बंद केलं तर जमा रकमेवर दीड टक्के दंड लागतो. जर दोन वर्षानंतर बंद केलं तर हाच दंड कमी होऊन एक टक्का होतो. आणि अर्थातच पाच वर्षांची मुदत पूर्ण झाल्यावर पैसे काढल्यास कोणताही दंड लागत नाही. चला, आता आपण जवळजवळ सगळी माहिती घेतली आहे. आता शेवटी काही महत्त्वाचे आणि व्यावहारिक मुद्दे आहेत जे लक्षात ठेवायलाच हवेत, त्यांच्यावर एक नजर टाकूया. तर हे खातं उघडायचं कुठे? हे खातं कोणत्याही अधिकृत बँकेच्या शाखेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये उघडता येतं. त्यासाठी अर्थातच ओळखपत्र, पत्त्याचा पुरावा आणि वयाचा पुरावा अशी काही महत्त्वाची कागदपत्र लागतात.
आता एक खूप महत्त्वाचा मुद्दा. सगळा पैसा फक्त याच योजनेत गुंतवणं योग्य आहे का? तर बघा, एस सी एस एस ही योजना सुरक्षा आणि नियमित उत्पन्नासाठी खरंच खूप चांगली आहे. पण बँकेच्या एफडीचा एक फायदा असतो की अचानक गरज लागल्यास त्यावर सहज कर्ज मिळू शकतं. त्यामुळे एक संतुलित दृष्टिकोन ठेवणं जास्त फायद्याचं ठरू शकतं. म्हणजे काय, तर निवृत्तीसाठीच्या रकमेतला काही भाग एस सी एस एसमध्ये ठेवून नियमित उत्पन्न मिळवावं आणि काही भाग बँकेच्या एफडीमध्ये ठेवावा, जेणेकरून अचानक गरज लागल्यास पैसे उपलब्ध होऊ शकतील.
तर थोडक्यात काय, या योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये काय आहेत? एक, सरकारी सुरक्षा. दोन, आकर्षक व्याजदर, जो सध्या आठ पॉईंट दोन टक्के आहे. तीन, दर तीन महिन्यांनी नियमित उत्पन्न. चार, गुंतवणुकीवर कर लाभ आणि पाच, पैसे काढण्याचे अगदी स्पष्ट नियम.
आणि आता सगळ्यात शेवटी विचार करण्यासाठी एकच प्रश्न आहे की ही योजना आपल्या स्वतःच्या आर्थिक गरजा आणि भविष्यातील ध्येयांसाठी योग्य आहे का? याचा नीट विचार करूनच गुंतवणुकीचा निर्णय घेणं महत्त्वाचं आहे.